नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. नाशिक महामार्गावरील संग्रीला रिसॉर्ट जवळ गंगारामपाडा येथे रविवारी सायंकाळच्या सुमारास धावत्या ट्रकला अचानक आग लागली. मात्र चालत्या ट्रकला अचानक आग लागल्याने चालकाने प्रसंगावधान राखत ट्रक रस्त्याच्या कडेला उभा केला आणि खाली उडी मारली. दरम्यान ही आग आटोक्यात आणण्यासाठी स्थानिक नागरिकांनी अथक प्रयत्न केले, मात्र तोपर्यंत ट्रक आणि त्यातील लाखोंचे साहित्य जळून खाक झाले होते. अकोल्यातील जुन्या RTO रोडवरील दुरुस्तीसाठी आलेल्या एका इंडिका गाडीला रविवारी रात्री आग लागली. जफर नामक व्यक्तीच्या गॅरेजमध्ये ही गाडी दुरुस्तीसाठी आली होती. आगीची तीव्रता जास्त असल्याने शेजारी उभ्या असलेल्या गाडीचेही प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. नागरिकांनी आणि अग्निशमन दलाच्या मदतीने आग आटोक्यात आणण्यात आली. आगीचं कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. भिवंडीतील सार्वजनिक बांधकाम खात्याच्या जागेवर बांधण्यात येणाऱ्या पोलीस ठाण्याच्या बांधकामास विरोध करून 5 जुलै 2006 रोजी शहरात दंगल घडवली असा आरोप रजा अकॅडमी संघटनेवर आहे. या दंगलीदरम्यान पोलिसांनी केलेल्या गोळीबारात जखमी झालेला दंगेखोर आता 12 वर्षानंतर पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. मोईनुद्दीन गुलाम हुसेन मोमीन असे त्याचे नाव आहे. नांदेडमध्ये मोबाईलवर गेम खेळत असताना स्फोट झाल्याने एका लहानग्याला आपला हात गमवावा लागलाय. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील जिरगा गावात हा प्रकार घडलाय. प्रशांत जाधव असे या मुलाचे नाव आहे. हा स्फोट इतका भयानक होता की त्याचा तळहात छिन्न विच्छिन्न होऊन मोबाईलचे तुकडे त्याच्या छातीत, पोटात घुसून त्याला मोठी दुखापत झाली. 2003मध्ये मुंबईत झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणात दोषी असणाऱ्या मोहम्मद हनीफ सय्यद याचा मृत्यू झालाय. मृत्यूदंड आजीवन कारावासाची शिक्षा सुनावण्यात आलेला हनीफ हा नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत होता. तिथेच प्रकृतीत बिघाड झाल्यामुळे शनिवारी त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, जेथे त्याचा मृत्यू झालाय. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील धावपट्ट्यात देखभाल आणि दुरुस्तीसाठी 28 फेब्रुवारीपर्यंत बंद राहणार आहेत. यामुळे हजारो उड्डाणे रद्द करण्यात आली असून प्रवाशांचे हाल होत आहेत. अशातच आता प्रवाशांना तिकीट दर वाढीचा मनस्ताप सहन करावा लागतोय. विमानतळावरील बिघडलेल्या या वेळापत्रकाचा प्रवाशांच्या नियोजनावर देखील परिणाम होतोय. त्यातच विमानांची कमतरता आणि वर्दळीमुळे विमान कंपन्यांनी तिकीट दर दुपटीपेक्षा जास्त वाढवल्याने याचा थेट फटका प्रवाशांना बसतोय. आम आदमी पक्षाने पुणे लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. समृद्ध महाराष्ट्र आघाडीच्या माध्यमातून राज्यातील छोट्या पक्षासोबत आघाडी करीत राज्यातील 10 जागा लढण्याची घोषणा केली आहे. राज्यातील जनतेला भाजपा, शिवसेना आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांना पर्याय देण्यासाठी आपने पुढाकार घेत समृद्ध महाराष्ट्र आघाडी स्थापन केली. आघाडीच्या माध्यमातून आप पुणे, मुंबई, नागपूर यांसह राज्यातील 10 जागा लढवणार असल्याचे पक्षाने जाहीर केले. सातारा लोकसभेची जागा शिवसेनेकडेच आहे, त्यामुळे छत्रपतींच्या विरोधात नव्हे तर आम्ही राष्ट्रवादीच्या उमेदवाराविरोधात लढणार आहोत. आम्ही कोणाला ऑफर देत नाही. शिवसेनेच्या ध्येय धोरणात जे बसते त्याचाच आम्ही सन्मान करतो. आमचे धोरण वाल्याचा वाल्मिकी करण्याचे नाही, असे स्पष्ट मत परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी व्यक्त केले.
नाही नाही, आम्ही ऑफर वगैरे कोणाला देत नाही. पक्ष आहे, शिवसेना आहे. शिवसेनेच्या ध्येय धोरणामध्ये जे बसते त्याच्यात ज्यांना जमते त्यांनी त्यांचा सन्मान आहे. मी यावं आम्ही काय वाल्याचे वाल्मिकी वगैरे करायचं काय आमचं धोरण नसल्यामुळे
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी माढ्यातून निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेत, तर त्यांनी साताऱ्यातून लढावे अशी राष्ट्रवादीच्या नेत्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. शरद पवार काय भूमिका घेणार हे गुलदस्त्यात आहे, तरीही त्यांच्या उमेदवारीच्या गुगलीने माढ्यातील इच्छुकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली असतानाच काल पवार यांनी साताऱ्यातून लढावे असा यॉर्कर रामराजे नाईक निंबाळकर यांनी टाकल्याने साताऱ्यातील राजकीय वर्तुळातही उत्सुकतेचे वातावरण निर्माण झाले. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.